Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
अडकले तेच आमच्या घोटाळ्यामध्ये पत्र लिहितात असं त्यांनी.
ते नक्की सुशिक्षित आहेत ना? ते जे कोण शिंदे आहेत, बाळराजे, ते त्यांना लिहिता वाचता येतं ना? मी असं ऐकलं की ते हाडवैद्य आहेत. ते माणसांची त्यांनी कधी हाडं तपासली की जनावरांची तपासली आहेत ते पहा. मला कोर्टानं जेव्हा सुट सोडलं तेव्हा जो निर्णय आणि निकालपत्र दिलं आहे ते त्यांनी वाचायला पाहिजे.
त्यांचं म्हणणं देखील असं की
ते ते त्यांनी वाचायला पाहिजे. आणि मग कोण कसे घोटाळे करतात आणि राजकीयदृष्ट्या कसं कोणाला फसवून अटक केली जाते अडचणीच्या लोकांना, ते या बाळराजांना कळेल. माझा त्यांना सरळ प्रश्न होता, आपलं जे काय फाउंडेशन आहे त्या फाउंडेशनमध्ये आतापर्यंत त्या नावावर पाचशे ते सहाशे कोटी रुपये गोळा केले केलेत की नाही त्याने सांगावं. त्यांचा जो आतापर्यंत दहा वर्षातला, विशेषतः आत्ता अडीच वर्षातला जो उधळपट्टी आहे अनेक कार्यक्रमांवरती, ती शंभर कोटीच्या वर आहे. अनेक कार्यक्रम, अनेक घोषणा, कोट्यावधी इथे वाटले तिथे वाटतोय, पाचशे गाड्यांचे पैसे दिले, या गाड्या शंभर कोटीच्या वर खर्च आहे. ॲडव्होकेट नितीन सातपुते यांनी रितसर तक्रार धर्मादाय आयुक्ताला केली. आपण त्याच्यावर का बोलत नाही? तर नरेंद्र मोदीची हवा तुम्हाला लागली, इधर उधर की बात करो, इधर उधर की बात नहीं चलेगी. माझा टू the point अत्यंत साधा प्रश्न आहे, तुम्हाला हे पैसे कोणी दिले, त्या देणगीदारांची नावं जर तुम्ही देणार नसाल तर आम्ही देऊ. आणि त्या बदल्यात सरकारनं त्यांची कोणती कामं केली, एक नंबरची आणि दोन नंबरची. ठीक आहे, चलो thank you.
त्यांचं म्हणणं आहे की आरटीआय मधनं माहिती आरटीआय मधनं माहिती मिळू शकते, मात्र त्यांना एवढी खाज असेल तर त्यांनी शोधावं असं देखील shrikant shinde म्हणतायत.
सर, सांगली की सांगली की सीट तुम्ही नाराज.
त्यांनी खाजवायला माणसं ठेवली आहेत ना, खाजवत बसा म्हणा.